तुझ्या बघण्याच्या नांदात भांबावून गेले आणि तोल गेला माझा कस दिवस काढावं माझ्या राजा फक्त तुझ्या भेटीसाठी किती व्याकळ होऊन गेले होते आपण पळून जाऊया का जगायचं तर तुझ्यासाठीच आणि मारायचं तर तुझ्यासाठीच आव तुमच्या लेखाने गावात काय डोळ लावलं माहित नाही वाटत तोंड दाखवायला जागा आहे तुमच्या लेकरांना तुझ्या पोरीनं माझ्या पोराला ना दिलावलेलं आहे नाही पाटील साहेब काय खरं पाटील घराण्याचा एकुलता एक मुलगा आहे जर माझ्या पोराच्या जीवाचं बरं वाईट काय झालं तर तुझी खांडोळी केल्याशिवाय राहणार नाही तुमच्या वडिलांनी माझ्या आई बापाला काय केलं तर असेल ना भेगाळली दुनिया सारी भेगाळली काळी आई भेगाळल्या दाई दिशा भेगाळल्या राहत असा भाडकाव हा लय मा झाला वेळ आहे मला होणार पुन्हा तुझी बायको रकमा माझी भण आहे कोण आहे माझी बहीण गावामध्ये बेअमृत झाली आमची मला तुला नाही मला त्या सटवाईला मारायचा सटवाईला Jim